मिरजेत टेम्पोने कारखान्याच्या भिंतीवर चिरडल्याने तरुण ठार मिरज पंढरपूर रोडवर अयोध्यानगर येथे बाटल्यांच्या कारखान्यात भिंत टेम्पोच्या मध्ये चिरडल्याने अनिल मोहन वय वर्ष चाळीस राहणार कोलिगणे पिंचलनजी हा टेम्पो चालक ठार झाला अनिल थोमके हा बाटल्यांचे भंगार भरण्यासाठी मिरजेत सावळी रोडवर तुषार ट्रेडस या बाटली कारखान्यात बुधवारी दुपारी टॅम्पो घेऊन गेला होता टॅम्पो कारखान्याच्या भिंतीलगत उभा करून तो उभा भंगार परत टेम्पोत बसण्यासाठी चढताना टेम्पो मागे गेल्याने टेम्पो भिंतीच्या मध्ये चिरडून अनिल थोंपी हे गंभीर जखमी झाले त्यांनी आरडाओड केल्याने कारखान्याचे मालक तानाजी खारगे यांनी तिथे जाऊन अनिल थोंपे यास बाहेर काढून उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये दाखल केले मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला मिरज शहर पोलिसात याबाबत नोंद असून पोलीस अधिक तपास करीत आले